नमस्कार, अमृतमलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मराठी भाषा विभागाबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि मराठी भाषेची सध्याची असणारी अवस्था, त्याविषयी असलेलं विचारमंथन याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, मराठी भाषा विभागाचे राज्यमंत्री आणि नगरविकास राज्यमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत, त्यांचं मनापासून स्वागत. आणि मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष आणि मराठी भाषेला मूर्त स्वरूप देण्यासाठी चळवळीच्या माध्यमातून सातत्यानं काम करतायत ते प्राध्यापक दीपक पवार आपल्याबरोबर आहेत. दोघांचंही अगदी मनापासून स्वागत. खऱ्या अर्थाने आपण मराठी भाषेबद्दल सातत्याने साहित्य महामंडळातील अनेक बैठकांमध्ये किंवा साहित्य संमेलनातून चर्चा करतो. नक्की मराठी भाषा विभागाकरता राज्य शासन सध्या नक्की काय करतंय, कशा पद्धतीने काम सुरू आहे आणि काय कोणकोणत्या विभागाच्या माध्यमातून ही धुरा सांभाळली जाते?
मराठी भाषेच्या बाबतीमध्ये एक पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो विभाग आहे हा महाराष्ट्र शासनामध्ये 2010 साली अस्तित्वामध्ये आला आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की महाराष्ट्र शासनातला पहिला राज्यमंत्री मराठी भाषेचा हा मी स्वतः आहे. आणि म्हणून या भाषेसाठी काहीतरी करता यावं, महाराष्ट्र शासनानं काहीतरी ठोस उपाययोजना करावी, यासाठी दीपकजींसारख्या मंडळींना घेऊन आम्ही महाराष्ट्र शासनाच्या समोर काही प्रस्ताव ठेवलेले आहेत. आणि या प्रस्तावाची अंमलबजावणी करत असताना मराठी भाषा, ज्याचा कन्सेप्ट आहे की मराठी भाषेचा विभागाचा, की मराठी भाषा सुदृढ झाली पाहिजे, मराठी भाषेचा विस्तार झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाने ठोस पावलं उचललेली आहेत. अनेक वेळा बैठका देखील झालेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांनी बैठका घेतलेल्या आहेत, उपमुख्यमंत्र्यांनी देखील बैठका घेतलेल्या आहेत. एका बैठकीला तर स्वतः दीपकजी त्यांचे प्रस्ताव घेऊन उपस्थित होते. त्याच्यामुळे अशा सगळ्या ज्यांनी मराठी भाषेमध्ये काहीतरी योगदान दिलेलं आहे किंवा मराठी भाषेसाठी जी मंडळी महाराष्ट्रामध्ये काम करते, अशा सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन महाराष्ट्र शासन पुढे चाललेलं आहे.
राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळ असेल, भाषा संचालनालय असेल किंवा विश्वकोश असेल, या सगळ्यांचं एकत्रित असं एक भवन असावं आणि ते त्या ठिकाणी धोबी तलावला मुंबई शहरामध्ये उभं राहत आहे अशी एक संकल्पना मांडली आहे. बजेटमध्ये तशी काही तरतूद केली तर ती नक्की भूमिका शासनाची काय आहे?
नाही, आपण जे आता चारही घटक जे सांगितले मराठी भाषेचे, त्यांची मुंबईमधली जर कार्यालय बघितले तर शोधावी लागतात.
हो,
साहित्य संस्कृतीचं शोधावं लागतं, अन्य कुठच्या याचं शोधावं लागतं. आणि ही शोधत असताना इकडे तर आपण सांगतो की मातृभाषा आपली सक्षम झाली पाहिजे, मराठी भाषा चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे, म्हणजे सगळे चार आमचे जे विभाग आहेत ते कुठेतरी एकत्र असले पाहिजेत आणि त्याच्यासाठी काहीतरी एक इमारत असली पाहिजे. मग त्या कार्यालयांसाठी इमारत करायची की भाषेच्या बळकटीकरणासाठी करायची, हा ज्यावेळी शासनासमोरचा एक विषय निर्माण झाला तर भाषा भवन म्हणून आपण एक इमारत त्या ठिकाणी उभी करतोय. त्याच्यामध्ये सांस्कृतिक केंद्र देखील आहे. हे चारही विभाग त्याच्यामध्ये जातील. 74 कोटी रुपयाची ती वास्तू आहे आणि त्याच्यासाठी आदरणीय अर्थमंत्र्यांनी 11 कोटी रुपये या वर्षासाठी दिलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे येत्या 2-3 महिन्यामध्ये या भाषा भवनाचं काम तुम्ही जसं सांगितलं की धोबी तलावच्या इथे आहे, तिथे हे चांगल्या पद्धतीनं सुरू होईल.
हो. बरं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून शासन प्रयत्न करते, अंतिम टप्प्यामध्ये आहेत, अनेक मान्यवर त्या असलेल्या समितीमध्ये आहेत. सध्या स्थिती काय आहे? केरळसारख्या ठिकाणी असलेल्या राज्याला त्याचा दर्जा मिळाला आहे, ती सगळ्या मंडळींना त्याचा दर्जा टिकवण्यामध्ये यश मिळालं आहे. राज्य शासन या ठिकाणी कुठे कमी पडतं असं तुम्हाला वाटतं का?
राज्य शासनाने यापूर्वी ज्याच्यावर ठोस पावलं उचललेली आहेत, यातले सर्वात ज्येष्ठ रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती आहे.
हो.
हरिभाऊ नरकेंसारखी लोक त्याच्यामध्ये काम करतात. जो मराठी ड्राफ्ट केंद्र शासनाकडे पाठवायचा होता तो आम्ही 1-1.5 महिन्यापूर्वी पाठवलेला आहे आणि केंद्र शासनानं आम्हाला परत कळवलं की इंग्रजीतून त्यांना जे काही डॉक्युमेंट्स पाहिजेत किंवा ड्राफ्ट पाहिजे तो आमचा येत्या 7-8 दिवसामध्ये जाईल. आणि मला खात्री आहे की आपली भाषा ही 2000 वर्षापूर्वीची भाषा आहे आणि त्याच्यामुळं काही महिन्यामध्ये, काही कालावधीमध्ये जी महाराष्ट्राच्या मराठी माणसाला अभिप्रेत असलेली गोष्ट आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, ती देखील देण्यामध्ये महाराष्ट्र शासन यशस्वी होईल.
उदय सामंत जेव्हा राज्यमंत्री मराठी भाषा विभागाचा विभाग आपल्याकडे आला, पण नाट्यकर्मी आहात, नाट्य चळवळ आणि सांस्कृतिक जीवनाशी महाराष्ट्राशी आपले जवळचं नातं आहे, तेव्हा तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. तुम्ही मंत्रिपद घेतल्यानंतर मराठी भाषा आणि असलेल्या चार विभागांच्या माध्यमातून कोणती भूमिका प्रामुख्याने मांडलीत आणि कशा पद्धतीने त्याला तुम्ही गती देताय?
मी राज्यमंत्री झाल्यानंतर असं मी म्हणत नाही, परंतु काही ठिकाणी सुसूत्रता येणं अत्यावश्यक आहे आणि ते आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आता त्याच्यातलं एक उदाहरण द्यायचं झालं तर वाङ्मय पुरस्कार. तर वाङ्मय पुरस्कार देत असताना त्याची तारीख घेणं, तारीख मिळवणं, वाङ्मय पुरस्कार देणं ही फॉर्मॅलिटी न ठेवता तो वाङ्मय पुरस्कार हा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच ताकदीचा आणि त्याच दिमागदार पद्धतीनं झाला पाहिजे. मराठी दिन साजरा करत असताना कुठेतरी कार्यक्रमाला टीक करायचे म्हणून मराठी दिन साजरी करायचा, अशा पद्धतीची भूमिका आमच्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकारी वर्गाने घेऊ नये, या स्पष्ट पद्धतीच्या इन्स्ट्रक्शन मी राज्यमंत्री झाल्यानंतर दिल्या. आणि आपण बघाल की या वर्षी होणारा मराठी दिन हा अतिशय चांगल्या पद्धतीचा महाराष्ट्र शासन साजरा करेल आणि त्याच्यातनं एक वेगळा मराठी भाषेचा मेसेज हा प्रत्येक मराठी माणसापर्यंत गेलेला असेल.
आता आपल्यावर दीपक पवार आहेत. मराठी अभ्यास केंद्राच्या माध्यमातून दीपकजी आपण मोठं काम करताय. मराठी भाषेची अश्वेतपत्रिका आपण नुकतीच प्रसिद्ध केलीत. मला सांगा नक्की तुमची काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीने राज्य शासनाने काम करावं आणि उदय सामंत साहेब कशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी असलेला पाठिंबा देऊन काम करतायत?
सर्वप्रथम मी उदय सामंतजींचं या आपल्या या कार्यक्रमामध्ये यासाठी स्वागत आणि अभिनंदन करतो की महाराष्ट्र शासनाच्या वतीने मराठी भाषेच्या बद्दलची भूमिका अधिकृतपणे मांडण्यासाठी एका अधिकारी व्यक्तीने आपला वेळ देणं आणि ती भूमिका मांडणं मला फार महत्त्वाचं वाटतं. या प्रकारचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये झालेला नाही.
मगाशी उदयजी म्हणाले त्याप्रमाणे 2010 साली मराठी अभ्यास केंद्राच्या चळवळीनंतरच शासनाने मराठी भाषा विभागाची स्थापना केली. ती स्थापना केल्यानंतर शासनाचे 4 विभाग ते म्हणाले तसे एका व्यासपीठाखाली, एका छत्राखाली आपण आणले. पण देशाच्या इतर भागांमध्ये भाषेच्या विकासासाठी ज्या काही यंत्रणा अस्तित्वात आहेत, मग ते कन्नड डेव्हलपमेंट अथॉरिटी असेल किंवा तमिळ व्हर्च्युअल युनिव्हर्सिटी असेल, मराठी भाषेच्या विकासासाठी सध्याच्या यंत्रणा आणि नव्याने असलेल्या यंत्रणा यांचं एकत्रीकरण करून एक सक्षम मराठी भाषा विभाग कसा स्थापन करता येईल या प्रकारचा प्रस्ताव अशोक चव्हाण साहेबांनी त्यावेळेला 2010 साली अभ्यास केंद्राकडे मागितला आणि तो 3 वर्ष चर्चेविना पडून राहिला. उदय सामंतजींचे मला यासाठी आभार मानले पाहिजेत की ते राज्यमंत्री झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यांमध्ये शासनाने हा प्रस्ताव चर्चेला घेतला. म्हणजे आमच्या प्रस्तावाला 3 वर्ष 3 महिन्यानंतर उत्तर मिळालं, ते उदयजींनी बैठक बोलावल्यानंतर मिळालं. दुसऱ्या म्हणजे उदयजींनी बैठक बोलावली, त्यांनी पुढाकार घेऊन अजितदादांकडे दुसरी बैठक घेतली. आणि इथे मला एक आवर्जून गोष्ट नमूद केली पाहिजे की आपलं जे राजकीय नेतृत्व आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मराठी भाषा विभागाचे मंत्री असतील, यांचा या प्रश्नाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदल घडवण्याचा आहे. मात्र प्रशासनाचा जो दृष्टिकोन आहे, जे ज्यांना आपण रूढार्थाने इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस म्हणतो, पण प्रत्यक्षामध्ये मात्र ती इंडियन एक्सक्यूज सर्व्हिस आहे की कोणकोणती कारणं काढून कामं करायची नाहीत हे सांगण्याकडे त्यांचा कल आहे. या मंडळींनी आम्ही सगळी कामं ऑलरेडी करतो आहोत किंवा दुसरं कोणीतरी करत आहे, त्यामुळे नवे उपविभाग स्थापन करण्याची गरज नाही, कार्यनियमावलीमध्ये बदल करावे लागतील, सरकारला अमुक करावं लागेल, असं सगळं सांगितलं. मात्र राजकीय नेतृत्वाने ह्या बाबतीमध्ये सकारात्मक पावलं उचलल्याचं आम्हाला दिसतं. याचं कारण असं की नव्या समित्या नेमायच्या आणि जी कामं मग संगणकीय मराठीचं असेल, न्यायालयीन मराठीचं असेल, शिक्षणाच्या माध्यमाचं असेल, युनिकोडचं काम असेल, ही सगळी कामं मराठी भाषा विभागात यासाठी असायला पाहिजेत की भाषेच्या विभागाचं एकूण सूत्रसंचालन करणारी एक काहीतरी अपेक्स बॉडी, एक यंत्रणा आपल्याकडे असायला पाहिजे, एक खिडकी असली पाहिजे.
किंवा युनिकोड असेल, एक खिडकी असली पाहिजे,
जशी आपण उद्योगांसाठी एक खिडकी योजना म्हणतो त्याप्रमाणे भाषेच्या नियोजनासाठी, भाषेच्या विकासासाठी मराठी भाषा विभाग ही ती खिडकी आहे. आणि ती खिडकी एवढी मोठी असली पाहिजे की जगभरचं वारं त्या खिडकीतनं आत येऊ शकलं पाहिजे. आतापर्यंत गेली 50 एक वर्ष सामान्य प्रशासन विभागाच्या कोंदट वातावरणामध्ये ते राहिलं आणि मराठी विभागाची एक छोटी खिडकी आपण 2010 साली उघडली. आता त्याचं मोठं प्रवेशद्वार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मला खात्री आहे की उदयजींनी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की जी भूमिका चळवळीतले लोक मांडतायत, म्हणजे आम्हाला पहिल्यांदा एक गोष्ट अशी जाणवली की चळवळ करणारे लोक हे शासनाचे शत्रू आहेत, ते शासनाचे टीकाकार आहेत, हा जो प्रशासनाचा दृष्टिकोन आहे त्याच्या पलीकडे जाऊन उदयजींनी आणि इतर सगळ्या मंडळींनी पाहिलं आणि त्यांनी हे सगळं आमचं म्हणणं मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचवण्याची भूमिका घेतली. कारण आम्हाला असं जाणवत राहिलं की एकीकडे मुख्यमंत्री जाहीर व्यासपीठावरून मराठी ज्ञानभाषा करावी असं आवर्जून म्हणतायत, याचा अर्थ कुठेतरी आम्ही म्हणतोय ते आणि ते म्हणतायत ते याच्यामध्ये साम्य आहे. असं असताना आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचता न येणं किंवा आमची रास्त भूमिका त्यांच्यापर्यंत न जाणं यामध्ये कुठेतरी प्रशासकीय काही खाचखळगे राहून गेल्याचं आम्हाला दिसत होतं. या प्रशासकीय खाचखळग्यांवर राजकीय इच्छाशक्ती मात करील असा आम्हाला विश्वास होता. तो विश्वास उदयजींच्या या सगळ्या एका अर्थाने सकारात्मक हस्तक्षेपाने या सगळ्या विभागातल्या आम्हाला दिलेला दिसतो. आणि त्यामुळे आम्ही
राजकीय इच्छाशक्ती बऱ्याच वेळा असते, दीपकजी जसं म्हणले तसं, कारण ब्युरोक्रॅट जे आहेत शासकीय अधिकारी आहेत, त्यांच्या मानसिकतेमध्ये बरेच निर्णय त्या ठिकाणी राहतात. परत आपलं घटक पक्षांचं सरकार आहे. या सगळ्या अडचणीवर मात करून आपण वेगळ्या पद्धतीने याला न्याय देण्यासाठी काय नक्की भूमिका ठेवणार आहात, कशा पद्धतीने काम करताय आपण?
मराठी भाषेसाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मराठी भाषेसाठी मी राज्यमंत्री म्हणून काहीतरी करतोय किंवा सरकार काहीतरी करतंय हे म्हणण्यापेक्षा आमची ही जबाबदारी आहे की त्या भाषेच्या विभागाला न्याय दिला गेला पाहिजे. आता मला हे मान्य आहे दीपकजींचं की काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रस्ताव आणून ते होणारच कशी नाही अशी प्रवृत्ती 10% असते, परंतु 90% अशी देखील लोक आहेत की त्यांना एखादी गोष्ट सांगितल्यानंतर प्रामाणिकपणानं काम करण्याचा ते प्रयत्न करतात.
असते. हं. हं.
आता 10% लोकांपैकी काही लोक जर आमच्या विभागामध्ये आले असतील तर तो आमचा पण आमचं दुर्दैव आहे आणि आमचा नाईलाज आहे, परंतु त्यांच्याकडनं देखील शासन म्हणून काम करून घेण्याची जबाबदारी ही मंत्री म्हणून आमची आहे.
हं. <laughs> दैदर विलास आहे तो. हं.
आणि मी दीपकजींना आणि समस्त मराठी जनांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की येत्या काही दिवसामध्ये मी चळवळीतले कार्यकर्ते एवढ्यासाठीच म्हटलं की काही गोष्टीमध्ये आम्ही राजकारणामध्ये बघतो की एखादं काम केल्यानंतर त्याचे श्रेय घेणारे भरपूर लोक असतात आणि आपण देखील बघत असाल, परंतु दीपकजींच्या रूपाने खरोखरच चळवळीतले कार्यकर्ते आमच्या संपर्कामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी मराठी भाषेसाठी जे काही करायचं ठरवलेलं आहे ते जर आम्ही करू शकलो ते खऱ्या अर्थानं मराठी भाषेसाठी होणार आहे.
हं. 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 हो. हं. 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 साहेब, सुदैवाने आपल्याकडे अनेक खाती आहेत, अनेक मंडळी येतात, आम्हाला या योजना द्या, त्या योजना द्या, अमुक करा, तमुक करा. दीपकजींच्या माध्यमातून मराठीची अश्वेतपत्रिका त्यांनी जे मांडले ते खऱ्या अर्थाने तुम्हाला गाईड बुकच आहे. त्या माध्यमातून काम जर राज्य शासनाने करायचं ठरवलं तर एक भविष्यात मोठं सकारात्मक काम उभं राहू शकतं. त्या संदर्भामध्ये हा समन्वय कसा आपण साधणार?
समन्वय ऑलरेडी आम्ही साधलेलाच आहे.
ओके.
म्हणजे या सगळ्या मंडळींना खरं तर आमच्यापेक्षा या सगळ्या लोकांनी अभ्यास केलेला आहे.
हं.
आज मंत्रिपद आलंय म्हणून आम्ही कुठेतरी अभ्यास करायचा आणि त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय आम्ही लाटायचं ही भूमिका माझ्यासारखा कार्यकर्ता कधी घेणार नाही.
हं. हं. हं.
तुम्ही जसं म्हटलं की त्यांनी काही डॉक्युमेंट्स तयार केलेत आणि ते खरोखरच आम्हाला गाईडलाईन आहे, आम्हाला दिशा आहे मराठी भाषेला पुढे जाण्यासाठी, आणि त्या दिशेचा अवलंब करून आम्ही जर आमचं खातं चालवलं किंवा विभाग चालवला तर त्याच्यामध्ये नुकसान काहीच नाही.
हो. हं. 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 हो.
त्यांनी दिलेल्या प्रस्तावाला कुठं निधी उपलब्ध करून द्यायचा नाही, त्यांनी दिलेल्या प्रस्तावाला कुठं कर्मचारी जादा आम्हाला नेमायचे नाहीत.
हं. हं.
त्यांनी जे प्रस्ताव दिलेले आहेत त्याच्यामध्ये आमच्याकडे जे कर्मचारी आहेत ते चांगल्या पद्धतीने या विभागामध्ये काम करू शकतात आणि सक्षमपणानं काम करू शकतात.
हं. हं. हं.
त्यांनी जे मगाशी सांगितलं की सक्षमपणानं त्या खात्यामध्ये काम होणं गरजेचं आहे, जसं बाकीच्या विभागांमध्ये होतं.
हं. हं.
हा त्याचा थोडक्यात मतितार्थ आणि सारांश आहे.
हं. हं.
आणि बाकीच्या खात्यांमध्ये जसे अधिकारी प्रामाणिकपणानं काम करतात किंवा काही वेळी अति फास्ट काम करतात, त्याच पद्धतीनं मराठी भाषेमध्ये होण्यासाठी राज्यमंत्री म्हणून प्रयत्न करणार आहे.
हं. हं. बरं, दाक्षिणात्य भाषेमध्ये ज्या पद्धतीने अभिजात दर्जा दीपकजी मिळाला, विशेषतः अलिबागजवळ जो शिलालेख मिळाला तो 2000 वर्षापूर्वीचा आहे. 700 वर्षापूर्वीपर्यंत त्याला आपण केंद्र शासनाकडे त्याचे पुरावे द्यावेत, असा तो नियम आहे. तुम्हाला काय वाटतं, शासनाला मदत करण्यासंदर्भात मराठी अभ्यास केंद्र कशा पूरक पद्धतीनं काम करेल?
शासनाला म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही जी शासनाची भूमिका आहे ही आम्हाला मान्य आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी सरकारनं ज्या रेट्याने काम केलं, 2-3 वर्ष सरकारने पठारे सरांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली, त्या समितीमध्ये नरक्यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती नेमली आणि त्यांनी तो अहवाल तयार केला. म्हणजे सरकारच्या इच्छाशक्तीचा वेग आणि खरं तर कामाचा वेग ह्याच्यामध्ये थोडी तफावत आहे. थोडं ते काम आणखी वेगाने सरकारच्या वेगाने होऊ शकलं पाहिजे होतं. आमचं इतकंच म्हणणं आहे की ही जी अभिजात भाषेची मागणी आहे, ही अभिजात भाषेची मागणी आणि मराठी भाषेचे समकालीन प्रश्न याच्यामध्ये आपण फक्त गल्लत नाही करता कामा की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर आपल्याला काही एक निधी मिळणार आहे. मात्र काही मंडळींनी असा एक सरकारचाही समज करून दिलेला दिसतो की 300 कोटी 400 कोटी मिळणार आहे. तुम्ही तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटक या 4 राज्यांमध्ये जर पाहिलं तर ही राज्य सध्या 2 ते 5 कोटी रुपये मिळवण्यासाठी सुद्धा भांडतायत. म्हणजे त्यांना अभिजाततेचा दर्जा मिळालाय पण निधीसाठी भांडतायत. आणि मिळणारा जो निधी आहे तो सुद्धा तुमची भाषा प्राचीन आहे त्यामुळे त्या स्वरूपाच्या अभ्यासासाठी मिळतो. म्हणजे उद्या संगणकीय मराठीच्या कामासाठी अभिजात मराठीचा पैसा नाही वापरता येणार.
बरोबर.
आणि त्यामुळे हे काम करत असताना मराठी किती जुनी आहे हे जसं महत्वाचं आहे तसं आपल्यानंतर ती कितीशे वर्ष राहणार आहे आणि तिचं भवितव्य काय असणार आहे, माझ्या नंतरच्या 4-6 पिढ्यांना मराठीचं स्वरूप काय दिसेल या दृष्टीनं काहीतरी एक पुढचा आराखडा दूरगामी अशा प्रकारचं धोरण सरकारने आखलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं उदयजींना आम्ही इतरही व्यासपीठांवरनं सांगितलंय की शासनाशी सहकार्याची आमची भूमिका सातत्यानं आहे, शासनाला नवनव्या गोष्टी सुचवण्याची भूमिका आहे. किंबहुना आम्ही या अश्वेतपत्रिकेमध्ये 6 नवे उपविभाग सुचवणं, त्याच्यासाठी लागणारे अवर सचिव, इतर अधिकारी सुचवणं हे खरं प्रशासनाचं काम आहे. हे प्रशासनाचं काम एका अर्थाने आम्ही यासाठी हलकं करतोय की प्रशासनाला जी जी कारणं सांगून नाही म्हणता येईल ती नाही म्हणण्याची सगळी कारणं आम्ही संपवून टाकतोय. एकदाही नाही म्हणण्याची कारणं संपवली. आणि आम्ही प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना उदयजींच्या आणि दादांच्याही समक्ष हे सांगितलं होतं की तुम्ही आता नाही नाहीची कारणं आम्हाला दिली आहेत, उद्या जर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भाषा विभागाच्या राज्यमंत्र्यांनी म्हटलं की आम्हाला हे करायचं आहे तर तुम्ही हो हो म्हणणारी कारणं देणार आहात की नाही? जर हो हो म्हणणारी कारणं उद्या द्यायची असतील तर आज मग नकारात्मक टिप्पण्या लिहून वेळ का वाया घालवताय? मग तेच करायचं आहे. आणि हे 6 नवे उपविभाग स्थापन करून काही मराठी अभ्यास केंद्राच्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन करण्याचा आमचा हेतू नाहीये. महाराष्ट्रामध्ये खूप चांगली माणसं आहेत.
पण याच्या पलीकडे मराठी भाषा अभ्यास केंद्राच्या पलीकडे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आहे, साहित्य संमेलन आहे, जनमताचा कुठेतरी या संदर्भातला असलेला रेटा हा कमी पडतोय. 2014ला निवडणुका येत आहेत, राज्यकर्त्यांवर कशा पद्धतीने प्रभाव होतो, जनमताचा रेटा आल्यानंतर साहजिकच ते प्रश्न सोडवले जातात. यामध्ये या सगळ्याच गोष्टी कमी पडतात असं वाटत नाही का तुम्हाला?
एक बघा की मराठी भाषा हा मतांचा विषय नाही झालेला.
मराठी भाषा, मराठी माणसांचा रोजगार, मराठी शाळा, एकूण मराठी संस्कृतीचा विकास हा मतांचा विषय झाला की राजकीय पक्षांना कोणताही तो महत्त्वाचा वाटणार. आणि हे आपण राजकारणाबद्दल आपण जर भाबडे नसू तर या चळवळी कमी पडतायत आणि साहित्य महामंडळ किंवा इतर ज्या सगळ्या यंत्रणा आहेत या सगळ्यांनी पाहिलं पाहिजे की वर्षभराचा एक उपचार 3 दिवसांचा करायचा, त्याच्यात काही ठराव करायचे जे अलीकडे पेपरवाले छापत सुद्धा नाहीत, आणि एका अर्थाने ज्येष्ठ नागरिकांचे क्लब काढून आपण साहित्य संमेलन घ्यायची, असं न करता या सगळ्या व्यासपीठांवर तरुण माणसांच्या आकांक्षा येत आहेत का?
या चळवळी कमी पडतात असं वाटत नाही का तुम्हाला?
मराठी समाजातला जो सगळा जागा होणारा वर्ग आहे, मग तो चिपळूणमध्ये तुम्हाला दिसलेला वर्ग असेल किंवा चंद्रपूरच्या साहित्य संमेलनामध्ये तिथल्या प्रदर्शनांमध्ये गर्दी करणारी तरुण मुलं असतील, या माणसांचा आवाज जसा राजकीय व्यवस्थेने ऐकला पाहिजे तसा आपल्या सांस्कृतिक साहित्यिक मुखंडाने ऐकला पाहिजे. आणि ही मंडळी जो मराठी अभिजन वर्ग आपण असं म्हणतो, हा मराठी अभिजन वर्ग कानात बोळे घालून झोपलेला आहे आणि त्यांना शक्य असून सुद्धा ते शासनाशी संवाद साधत नाहीत. आणि संवाद जेव्हा साधतात तेव्हा मला या महामंडळावर घ्या, मला या संमेलनाचं अध्यक्षपद द्या, मला हे पुरस्कार द्या आणि माझ्या फाउंडेशनाचं स्वागत करा, याच्या पलीकडे ह्या व्यक्तिगत स्वार्थापलीकडे विचार होत नाही.
उदयजी, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. साहजिकच आपल्याकडे अनेक विभाग असतात, यावर नेमलेली मंडळी असतात. आता राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाचं अध्यक्षपद खाली आहे, अशा ठिकाणी नेमणारी मंडळी ही प्रमुख एक तर कार्यकर्ते असली पाहिजेत, प्रज्ञावंत बुद्धिवंत तर असलीच पाहिजेत. पण दीपक पवार जे खऱ्या अर्थाने म्हणतात राज्यकर्त्यांकडनं जेव्हा अपेक्षा बाळगल्या तेव्हा त्या तुमच्याही सर्वसामान्य लोकांकडनं, साहित्य सांस्कृतिक मंडळाकडनं, यांच्याकडनं काय अपेक्षा निश्चित आहेत, काय पद्धतीने त्यांचं सहकार्य तुम्हाला अपेक्षित आहे?
साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष मधु मंगेश कर्णिक होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्या मंडळाला न्याय देण्याची भूमिका घेतली, साहित्य वाढवण्याचा प्रयत्न केला.
हो.
हा भाग आपण बाजूला ठेवू, परंतु त्या मंडळावर जी पुनर्नियुक्ती करायची, त्यांनी वयोमानाप्रमाणे त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे.
हो हो.
त्या फाईल्स सगळ्या आमच्याकडे आहेत, काही लोकांची शिफारस महाराष्ट्र शासनाने केलेली आहे, ते त्याचं अध्यक्षपद परत होईल.
हो.
परंतु दीपकजींनी जसं सांगितलं तसं ते मंडळ किंवा ती साहित्य परिषद ही 2 दिवसापुरती किंवा 4 दिवसापुरती मर्यादित असून उपयोगाची नाही, किंवा त्याच्याकडनं वाङ्मय पुरस्कार द्यायचे आहेत म्हणून ते साहित्य मंडळ चालतं, अशा पद्धतीची भावना मराठी माणसामध्ये निर्माण होता कामा नये.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून ज्यावेळी हे परत फॉर्म होईल तेव्हा मी स्वतः पुढाकार घेऊन त्याचा कार्यक्रम पण ठरवणार होतो मी की त्या साहित्य संस्कृती महामंडळानं नक्की काय केलं पाहिजे. जरी आमच्या आधिपत्याखाली असलं तरी ती स्वायत्त आम्ही त्याला अधिकार दिलेले आहेत, त्याच्यामुळे तिथल्या अध्यक्षानं स्वायत्तपणा दाखवून काही गोष्ट करणं गरजेचं आहे आणि त्याचा सगळा उपयोग, त्या निधीचा उपयोग हा डायरेक्टली मराठी भाषेसाठी झाला पाहिजे, मराठी भाषेच्या वाङ्मयासाठी झाला पाहिजे.
हो. हं. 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 हं.
त्यामुळे दुसरा मुद्दा एक असा राहतो की आपण साहित्यिकांचा एक वयोगट, तर मला असं वाटतं मी बोललो धाडसाचं ठरेल, दीपकजी म्हणतात ते अगदी बरोबर आहे की वयोगटच ठरवून घेतलेला आहे की साहित्यिक म्हणजे अबाव 60, अबाव 65, म्हणजे ते ज्येष्ठ आहेत, त्यांनी साहित्य आहेतच, त्याच्याबद्दल वादच नाही, ते भूषणच आहे महाराष्ट्राचं.
हं. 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 खरी गोष्ट आहे. <chuckles> बरोबर. ज्येष्ठ साहित्यिक, वादच नाही. हो. बरोबर.
परंतु साहित्यिक आता 18 वर्षानंतर सुद्धा तयार झालेले आहेत, हे विभागानं बघणं गरजेचं आहे.
हो.
आणि ते बघण्यासाठी माझ्याकडचा सगळा जो काय अधिकारी वर्ग आहे त्यांना मी सूचना दिलेल्या आहेत.
हं. हं.
आणि भविष्यातली साहित्य संमेलनं ज्यावेळी होतील, मी जसं सांगितलं की मी आता 28-29ला एका संस्थेचं साहित्य संमेलन रत्नागिरीमध्ये घेतो, पण मी प्रिकॉशन त्याच्यामध्ये अशी घेतोय की तिथं प्रत्येक सेशनला 3000 हे 18 ते 25 वयोगटातलीच तरुण असतील, तरुण साहित्यिक असतील, त्यांच्याकडे नोटपॅड असेल, त्यांच्याकडे पेन असेल, आम्ही शिस्त लावून देणार, ज्यांना बसायचं नाही तुम्ही निघून जा, परंतु जे आपल्यासमोर काही सांगतायत किंवा बोलतायत, आपल्याला मार्गदर्शन करतायत, त्यातलं कुठंतरी टिपण त्यांनी लिहून घेतलं पाहिजे.
हं. हो. हं. ज्याच्यावर महत्त्वाचा संस्कार करणं गरजेचं आहे. हं. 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 खरी गोष्ट आहे.
आणि 9000पैकी म्हणजे 3 3 3 असे 3 सेशन्स आहेत, 9000पैकी 90 लोकांच्या तरी डोक्यामध्ये ते घुसलं आणि त्यांनी त्या चळवळीमधनं काम केलं तरी ते मी साहित्य संमेलन घेतलं असं कुठेतरी सार्थक झालं असं समजणारा मी कार्यकर्ता आहे.
हं. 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 हं.
पण या प्रोसिजरनं काम विभागानं केलं पाहिजे असं माझं मत आहे.
दीपकजी, आपल्याकडे अत्यंत थोडा वेळ आहे, तुम्हाला एवढ्या थोडक्यात एक शेवटची भूमिका सांगा. उदयजी सामंत सकारात्मक भूमिकेतनं काम करतायत, तुम्हाला ही सुवर्ण संधी एक वर्ष तुमच्या हातामध्ये आहे. कशा पद्धतीने या सहकार्यातनं आपण मराठी भाषेचा अभिजात दर्जा असो किंवा संस्कृती पण असो किंवा अनेक अंग असो टिकवण्यासाठी काम करूया?
तुम्ही म्हणलात तसं आमच्याकडे एक वर्ष नाही, आमच्याकडे 4च महिने आहेत.
हं.
कारण मेमध्ये 2014च्या निवडणुकांचं बिगुल वाजायला लागलं की केंद्र सरकारचे अजेंडे वेगळे आहेत, त्या निवडणुकांच्या भूमिका वेगळ्या आहेत आणि एकदा सगळी राजकीय मंडळी त्या सगळ्या निवडणुकांच्या चक्रात शिरली आणि ती नागपूरच्या अधिवेशनापासून त्या चक्रामध्ये शिरतील असं मला दिसतं.
हो, हो. हं. हं. हो. हं.
आमच्याकडे थोडा कालावधी आहे आणि त्यामुळे मेच्या नंतर ह्या सगळ्यांचे राजकीय जाहीरनामे तयार होतील.
हं. आम्हाला सांगा काय करणं अपेक्षित आहे?
सरकारने मराठी भाषा विभाग सक्षमपणे उभा करण्यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो तातडीने अंमलात आणला पाहिजे.
हं. हं.
सरकार, स्वयंसेवी संस्था आणि वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारी विद्यापीठं यांच्या समन्वयाने मराठी ही व्यवहाराची, ज्ञानाची आणि विधिमंडळाच्या संपूर्ण कामकाजाची भाषा झाली पाहिजे.
हं.
आणि शासनाने हे राज्य मराठी म्हणून निर्माण झालं पण ते मराठी म्हणून राहील आणि मराठी भाषेचा त्याला चेहरा राहील याबद्दलची आपली निष्ठा ही आम्हाला नाही, ही त्या हुतात्मा चौकातल्या स्मारकासमोर सांगायला पाहिजे.
हं. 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 मला सांगा उदयजी, तुम्ही सांगा की या संदर्भात कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात? तुम्ही इतकं सकारात्मक काम करताय, तुमचं दीपक पवारांनी कौतुक केलंय, तुमच्यासमोर मोठं आव्हान आहे, कसा न्याय तुम्ही देणार पुढच्या भविष्यात?
हे पहिली गोष्ट की मी कौतुकासाठी हे काम केलेलं नाही, परंतु मी एक स्पष्ट सांगतो, अगदी 2 ओळीतच सांगतो. मराठी भाषा सक्षम होण्यासाठी, सुदृढ होण्यासाठी, बळकट होण्यासाठी जे काय राज्य शासनाला करावं लागेल आणि ते माझ्या माध्यमातून करावं लागेल, ते आचारसंहितेचं बंधन असलं तरी राजकीय पुढारी म्हणून तिकडे कमी लक्ष देऊ, पण मराठी भाषेला न्याय देण्यासाठी महाराष्ट्र शासन काम करेल, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
हं. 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 मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचं आपण हेच फलित मानूया की मराठी भाषेला खरा न्याय देण्यासाठी आज राज्यमंत्री उदयजी सामंत आणि दीपकजी पवार यांनी जी भूमिका मांडली त्याला उदयजी पुढे नेण्याचं काम करणार आहेत. आपण दोघेही जण या ठिकाणी आलात आणि या चर्चेमध्ये सहभागी झालात. पुढच्या भावी वाटचालीसाठी आम्ही तुम्हाला सह्याद्री वाहिनीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि मराठी भाषा वृद्धिंगत होण्यासाठी आपण काम करा, आम्हालाही खारीचा वाटा उचलण्याची संधी द्या, अशा शुभेच्छा देतो. आणि पुढील भविष्यामध्ये अमृतवेलमध्ये अशाच व्यासपीठावरनं नवीन विषयांसह हे विचारमंथन चालूच राहणार आहात, कारण हे विचारमंथन वाचकांसाठी आहे, मराठीला समृद्ध करण्यासाठी आहे. आता रजा घेऊया. पुढच्या वाटचालीसाठी वाचनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.